स्वतंत्र विचाराचे आणि अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य हेच भारताचे बलस्थान असून सर्वसामान्य माणसात जुलमी व्यवस्था उलथून टाकण्याचे सामर्थ्य आहे. त्यासाठी खरा भारत नव्या पिढीला सांगणे गरजेचे आहे, असे स्वातंत्र्य सेनानी पोशट्टीदादा उनग्रतवार 18व्या स्मृती व्याख्यानमालेत प्रमुख वक्ते संजय आवटे बोलत होते. देगलूर येथे तब्बल 18 वर्षापासून स्वातंत्र्य सेनानी पोशट्टीदादा उनग्रतवार स्मृती व्याख्यानमाला आयोजित करण्यात येते. यावर्षी दैनिक लोकमतचे संपादक संजय आवटे हे भारत देशाची गोष्ट या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वातंत्र्य सेनानी पोशट्टीदादा उनग्रतवार यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी प्राध्यापक गौतम भालेराव आणि प्रकाश सोनकांबळे यांनी स्वागत गीत सादर केले. या प्रसंगी संजय आवटे म्हणाले की भारत हा देश कोणा एका व्यक्तीची मालमत्ता नसून तो संपूर्ण भारतीयाची आहे, असे सांगितले.
हा देश नरेंद्र मोदींचा नाही, हा देश राहुल गांधींचा नाही, हा देश शरद पवारांचा नाही, हा देश एकनाथ शिंदेचा नाही, हा देश उद्धव ठाकरेंचा नाही, हा देश देवेंद्र फडणवीसांचा नाही, हा देश तुमचा आणि माझा आहे.
महात्मा गांधी, पंडित नेहरू आणि डॉक्टर आंबेडकर यांनी केलेल्या संघर्षातून आणि त्यांच्या कार्यातून भारत अस्तित्वात आला आहे. शोषणमुक्त आणि सशक्त भारतासाठी आजही गांधी, नेहरू, आंबेडकर यांचे कार्य प्रेरणादायी आणि मार्गदर्शक असून भारताला जगाला नवी दिशा दाखवू शकतात, असे प्रतिपादन महाराष्ट्रातील प्रसिद्ध पत्रकार दैनिक लोकमतचे संपादक संजय आवटे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राजेश्वर डुडू कनाळे यांनी केले, तर आभार डॉक्टर अशोक टिपरसे यांनी मानले. या प्रसंगी व्याख्यानमालेचे संयोजक तथा अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर कर्मवीर उनग्रतवार, अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, कोषाध्यक्ष विलास तोटावार, कार्यकारिणी सदस्य रवींद्र गाडे, गुरुराज चिद्रावार, प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ, प्राध्यापक गंगाधर हिंगोले, विजय पोशट्टीदादा उनग्रतवार, HS Khadagale, संयोजक समितीचे सदस्य डॉक्टर सर्जेराव रणखांब यांच्यासह मोठ्या प्रमाणात श्रोत्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कपिल उनग्रतवार, तिरुपती उर्ला गोंडावार, बालाजी माळेगावकर, पांडुरंग जाधव, हनुमंत एरगुलवार आदींनी परिश्रम घेतले. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
गेल्या अनेक वर्षापासून ही व्याख्यानमाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आयोजित केली जाते आणि या 18व्या पुष्पाचे आपण खऱ्या अर्थानं व्याख्यान दिलेलं आहे आणि भारत नावाची गोष्टी समजावून सांगितली आहे. खरं तर भारत हे अनेकांना समजत नाही, त्या सोप्या आणि साध्या भाषेमध्ये सांगितले. काय सांगाल सर?
मला अतिशय आनंद वाटतोय. खरं म्हणजे आता माझ्या शेजारी विजयदादा आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर रणखांब सर आपल्या सोबत आहेत. मला याचा खूप आनंद आहे की मुळामध्ये देगलूरसारख्या गावामध्ये या प्रकारचे व्याख्यानमाला सुरू आहे, गेली 18 वर्ष सुरू आहे. याच्यामध्ये लोक जमतात, मोठ्या संख्येने येतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे वक्ता वगळता बाकी काहीच नसतं, फक्त वक्त्याचं भाषण हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. हा पॅटर्न, हा पायंडा हा फार महत्त्वाचा आहे असंही मी सुरुवातीला म्हणालो. मला असं वाटतं की मुळामध्ये आता भारत नावाची गोष्ट लोकांपर्यंत पोहोचणं फार आवश्यक आहे. त्याला आयडिया ऑफ इंडिया असं म्हणतात, संविधानिक मूल्य असं म्हणतात की भारत काय आहे, भारताची गोष्ट काय आहे, भारताची गाथा काय आहे, हे लोकांपर्यंत पोहोचणं फार आवश्यक आहे. त्याचं कारण असं की अलीकडे माध्यमं खूप वाढत चालली आहेत, पण माध्यमांच्यामुळे सुसंवाद होण्याऐवजी विसंवादच होतो आहे. किंबहुना मी मगाशी भाषणात पण म्हटलो की माध्यमं लोकांना जागं करण्याच्या ऐवजी लोकांना भूल देण्याचा प्रयत्न करतायत, ॲनेस्थेशिया देत आहेत. अशा वेळी लोकांपर्यंत नीटपणे भारताची कल्पना पोहोचवणं, भारताचं वैशिष्ट्य पोहोचवणं, भारताचं वेगळेपण पोहोचवणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून हा विषय मी मुद्दाम निवडला की आपल्याला भारताची गाथा सांगायची आहे, भारताचं वेगळेपण सांगायचं आहे. आणि मला खूप छान वाटलं की मुळात मी मगाशी उल्लेख केला की हा मेल्टिंग पॉट आहे, हा जो देगलूर परिसर आहे तो मेल्टिंग पॉट आहे. इथे तेलंगणा आहे शेजारी, आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, महाराष्ट्र तर आहेच. अशा सगळ्या सीमावर्ती भागामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या भाषा आहेत, बहुविधता आहे, भूसांस्कृतिक चेहरा आहे, मला असं वाटतं की भारताची खरी गोष्ट सांगण्याची गरज जर काही असेल तर ते मुळामध्ये ते अशा भागामध्ये सांगणं आवश्यक आहे आणि अशा भागातून ती आणखी अन्यत्र जाणं पण आवश्यक आहे. ते खरं म्हणजे मला उलटं असं वाटतं की मी या परिसरामध्ये येऊन भारताची गोष्ट सांगणं महत्त्वाचं आहेच, पण या परिसरातल्या लोकांनी भारतभर ही गोष्ट सांगणं फार आवश्यक आहे. की म्हणून तुम्हीच ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवू शकता. तर आमच्याकडे एवढ्या भाषा आहेत, आमच्याकडे एवढे धर्म आहेत, आमच्याकडे एवढे राज्य शेजारी आहेत, एवढे प्रांत आहेत, एवढे पंथ आहेत, तरी आम्ही गुन्हा घेऊन त्यांना आणतो. मला असं वाटतं हीच गाथा भारतभर घेऊन जाणं अधिक महत्त्वाचं आहे आणि हे देगलूरकर करू शकतात याची मला पूर्ण खात्री आहे. मला खूप आनंद आहे गेली 18 वर्ष सलगपणे अशा प्रकारचे एक व्याख्यान मला चालवणं हे सोपं अजिबात नाही आहे, पण ही सगळी मंडळी या प्रकारचं काम करतायत त्याचाही मला खूप आनंद आहे. हा आणि छान म्हणजे तरुण मोठ्या संख्येने होते, महिला होत्या, सगळ्या वयोगटातले लोक होते, शिक्षक प्राध्यापक होते आणि सर्वसामान्य नागरिकही मोठ्या संख्येने होते. तर अशा प्रकारच्या व्याख्यानमाला ठिकठिकाणी सुरू झाल्या पाहिजेत, ठिकठिकाणी चालल्या पाहिजेत, त्यातून मंथन होईल. आणि समारोप करताना मी जे म्हटलो की केवळ बोलणं, विचार करणं एवढंच महत्त्वाचं नाही आहे, तर कृती करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे विचाराप्रमाणे आचार करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. हे घडेल अशी मला पूर्ण खात्री आहे. तर मला स्वतःला सुद्धा या सगळ्या या उपक्रमामुळे, या व्याख्यानामुळे मला स्वतःला खूप आश्वासक वाटलंय आणि असं वाटलं की बदल होऊ शकतो.
सर, एकूणच ही जी व्याख्यानमाला आयोजित केली जाते तर या उनग्रतवार परिवाराच्या बाबतीत काय सांगाल सर? खरं तर ही व्याख्यानमाला जी अविरतपणे त्यांनी चालू होते, वेगवेगळे चांगले नामांकित व्याख्याते आणले आणि देगलूरकरांना तो एक चांगला विचार करण्याचं काम करतायत गेल्या अनेक वर्षापासून, काय सांगाल सर?
ते मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे दादांचा उल्लेख मी मगाशी केला, मुळात पोशेट्टी दादांच्या स्मृत्यर्थ या प्रकारची व्याख्यानमाला सुरू ठेवणं हे फार आवश्यक होतं. याचं कारण असं आहे की एखाद्या मोठ्या माणसाचं स्मरण कुठल्या प्रकारे करावं, तर त्याचं स्मरण हे विचारांनी केलं पाहिजे. एखादा माणूस जेव्हा जातो तेव्हा त्याचा विचार तेवढाच महत्त्वाचा असतो आणि त्या माणसाने ज्या प्रकारचे काम, व्यक्तिमत्व त्यांचं उभं केलेलं आहे किंवा ज्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे, तर त्याचं स्मरण करायचं असेल तर ते वैचारिक स्मरणच करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे दादा, डॉक्टर कर्मवीर या सगळ्या लोकांनी ज्या प्रकारे ह्या वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे ते प्रामुख्याने वैचारिक स्मरण आहे. तर मला असं वाटतं की अशाच प्रकारचं स्मरण करणं, किंबहुना मी असं म्हणेन की कोणाची जयंती पुण्यतिथी साजरी करताना सुद्धा याच प्रकारचे उपक्रम आयोजित करणं जास्त आवश्यक आहे. दादांचं किंवा त्यांच्या परिवाराचं काम किती मोठं आहे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे, पण मला असं वाटतं की एक विचार इथं रुजवण्याचा प्रयत्न ही मंडळी सातत्यानं करतायत आणि त्याला यश येत आहे, याचा मला आनंद आहे.